नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा जो खटला बघणार आहोत आपण सर्वोच्च न्यायालयाचा एक खटला बघणार आहोत. न्यायमूर्ती कौल आणि न्यायमूर्ती सुंदरेश यांनी दिलेलं एक घटस्फोटावरचं जजमेंट आणि त्या जजमेंटवर आपण आज बोलणार आहोत. पती पत्नी जेव्हा एकमेकापासून विभक्त राहतात किंवा पती पत्नीमधील जेव्हा विवाह विच्छेदन करावायचं असतं तेव्हा आपण घटस्फोटावर डिग्री पास करावी लागते कोर्टाला. आता यामध्ये अशा फॅक्ट आहे की हे जी पती पत्नी होते त्यांचं लग्न 1998 साली झालं होतं आणि 1998 साली लग्न झाल्यानंतर 2000 साली त्यांना एक मुलगी झाली होती. आता ती मुलगी झाल्यानंतर 2000 ते 2021 21ला ते जजमेंट झालेलं आहे. जवळजवळ 19 वर्ष ते एकमेकापासून विभक्त राहिलेले होते आणि घटस्फोटाचा खटला चालू होता. आता इथे भारतीय राज्यघटनेच्या कलम 142 प्रमाणे सर्वोच्च न्यायालयानं ही निकाल दिलेला आहे. आता तो निकाल काय दिला आणि त्या निकालाचे दूरगामी परिणाम काय होणार आहेत किंवा त्या निकालामध्ये कोणती तत्व प्रस्थापित झाली आणि कोणती तत्व मांडली गेली, कोणता एक नवा दृष्टिकोन सर्वोच्च न्यायालयानं दिला. कारण सर्वोच्च न्यायालयानं एखादं तत्व प्रस्थापित केलं किंवा एखादा इश्यू मुद्दा काढला आणि त्या मुद्द्यावर जर समर्पक उत्तर दिलं तर तो कायदा बनतो. राज्यघटनेच्या आर्टिकल 141 प्रमाणे सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे किंवा सुप्रीम कोर्टाचं जे जजमेंट आहे तो कायदा म्हणून संबोधण्यात येतो आणि जी हायकोर्ट, जिल्हा कोर्ट आणि तालुका कोर्ट यांच्यावर तो बंधनकारक राहतो. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या निकालाला न्यायालयामध्ये किंवा न्यायप्रणालीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. तो एक कायदा म्हणून वापरला जातो. आता हा जो घटस्फोटाचा खटला आहे, या घटस्फोटाच्या खटल्यामध्ये पती पत्नींचा वाद होता आणि पत्नीला एक मुलगी आणि ती पत्नीसोबत राहत होती. आता याच्यामध्ये काय झालं, या खटल्यामध्ये ज्यावेळेस तो ट्रायल कोर्टात चालला होता त्यावेळेस सुप्रीम कोर्टानं पुन्हा एकदा ते मेडिएशन अँड काउन्सिलिंग मेडिएशनसाठी पाठवलं. आता मेडिएशनसाठी पाठवल्यानंतर तिथे ती मुलगी आली. आता ती मुलगी 18 वर्षापेक्षा मोठी होती, म्हणजे सज्ञान झालेली होती. सज्ञान झाल्यानंतर त्या मुलीला जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा त्या मुलीनं असं सांगितलं की 2000 साली माझा जन्म झालेला आहे आणि मी माझ्या वडिलांबरोबर कोणतंही नातं निर्माण करू शकत नाही किंवा नातं टिकवू शकत नाही किंवा नातं ठेवू शकत नाही. नीट लक्षात घ्या, मुलीनं काय सांगितलेलं आहे की मी माझ्या वडिलांबरोबर नातं ठेवत नाही, स्वीकारत नाही. आता निर्माण तर नातं झालेलं होतं, ते पती पत्नी होती आणि त्या पती पत्नीमध्ये लग्न संबंध अस्तित्वात होते आणि लग्न संबंध अस्तित्वात असताना तिचा जन्म झालेला होता. पण जर पती पत्नी संबंध असेल, पण जर भविष्यामध्ये ते एकत्र येऊन कधीच संसार होणार नसेल, कधीच संसार होणार नसेल किंवा एकत्र येण्याची खात्रीच राहिलेली नसेल, अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यामध्ये घटस्फोट होणं महत्वाचं असतं. म्हणून आपल्या भारतीय राज्यघटनेचं आर्टिकल 142 असं सांगतं. काय सांगतं? Empower the Supreme Court to court pass a decree or order necessary for doing complete justice. त्यांना न्याय मिळण्यासाठी किंवा न्यायाचं पूर्णत्व होण्यासाठी सुप्रीम कोर्ट डिक्री पास करू शकतं. JMFC, UPSC आणि MPSC हे जे विद्यार्थी अभ्यास करतात किंवा परीक्षा देणारे, त्यांनी लेखी आणि तोंडी परीक्षेला, दोन्ही परीक्षेला हा प्रश्न येऊ शकतो. तोंडीमध्ये असं विचारलं जाऊ शकतं की सुप्रीम कोर्ट डिक्री पास करू शकतं का? त्याचं उत्तर हो द्यायला पाहिजे तुम्ही, कारण तुमच्या डोक्यात असतं डिक्री पास करणं हे ट्रायल कोर्टाचं काम आहे, सुप्रीम कोर्ट हे ॲपेलेट कोर्ट आहे, त्याच्यामुळे डिक्री पास करू शकत नाही असं नाही. आणि दुसरा प्रश्न पर्यायाने विचारला जाऊ शकतो की सुप्रीम कोर्ट डिक्री कधी पास करू शकतो? तर फॉर the complete justice असं त्याचं उत्तर आहे, तो पर्याय आहे त्याचा. आणि कोणत्या मॅटरमध्ये? जे त्यांच्या समोर पेंडिंग असेल त्या. आता हे मॅटर सुप्रीम कोर्टापुढे पेंडिंग होतं, ते मेडिएशनला पाठवलं, मेडिएशनमध्ये त्या मुलीला बोलवलं आणि त्या मुलीला असं विचारण्यात आलं की तुला तुझे वडील, आई आणि वडील कोणाबरोबर राहायचं आहे किंवा भविष्यात तुला कोणाबरोबर राहायचं आहे. आता हे एक नीट लक्षात घ्या हा, पतीविषयी आणि पत्नीविषयी वेगवेगळे पुरावे येतील किंवा काउन्सिलिंग वेगवेगळं होईल. पण आता इथं मुलीचा प्रश्न आहे. त्या मुलीनं जेव्हा काउन्सिलिंग करण्यात आलं, जेव्हा तिला विचारण्यात आलं, तेव्हा तिनं स्पष्टपणे उत्तर दिलं की मी माझ्या वडिलांचं मानत नाही, ते नातं मी स्वीकारत नाही, भविष्यात मी यांना कधीही माझे वडील मानणार नाही किंवा यांना मी माझ्या वडिलांचा दर्जा देणार नाही. आता इथं सुप्रीम कोर्टानं काय फाइंडिंग केलं? जर तुम्ही एखादं नातं नाकारत असाल, म्हणजे थोडक्यात ते नातं तुम्ही स्वीकारत नाही, त्या नात्याचा दर्जा, स्टेटस तुम्ही देत नाही आणि भविष्यातही तुम्ही त्या नात्याला जर स्टेटस देत नसाल आणि ते नातं स्वीकारत नसाल, तर त्या नात्यातून निर्माण होणारा कोणताही कायदेशीर हक्क तुम्हाला मिळणार नाही.
आता इथं तुम्ही मुलगी आहात आणि तुम्ही बापाचं नातं नाकारलेलं आहे. तुम्ही बापाला बाप समजत नाही आणि भविष्यात समजणार नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला बापापासून कोणताही हक्क प्राप्त होत नाही. त्याच्यामुळे हा जो निकाल देताना सुप्रीम कोर्टानं असं दिलं का त्या पत्नीला घटस्फोट दिला आणि तिला 10 लाख रुपये परमनंट ॲलिमनी, भविष्यातील गरजांची तरतूद म्हणून कायमस्वरूपी तिला देण्यात आलं. पण त्याच अर्जामध्ये त्या आईनं मुलीसाठी संपत्तीत हिस्सा मागितला आणि तिच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी खर्च मागितला. परंतु सुप्रीम कोर्टानं असं सांगितलं की ती जी मुलगी आहे तिनं हे जे बाप आणि मुलगी हे नातं आहे हे नाकारलेलं आहे. तिनं बापाला कधीही बाप समजलेला नाही, बापाचा तिला दर्जा दिलेला नाही आणि भविष्यातही ती बापाचा दर्जा त्यांना देणार नाही. त्याच्यामुळे तिला शिक्षणासाठी, तिला संपत्तीमध्ये कोणताही हिस्सा मिळणार नाही. सुप्रीम कोर्टाने हे तत्व निश्चित केलं आणि फाइंडिंगमध्ये असं सांगितलं. लक्षात ठेवा, ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाचं कोणतंही फाइंडिंग येतं आणि निकालामध्ये असं तत्व प्रस्थापित होतं, ते तत्व कायदा बनतो आणि ते तत्व खालचे जे कोर्ट आहे, उच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय, स्मॉल कॉज, तालुका कोर्ट यांच्यावर बंधनकारक असतं. आता या निकालाचा दूरगामी परिणाम काय होईल? या निकालाचा दूरगामी परिणाम असा होणार आहे, ज्या मुलींनी बापाचं नातं तोडलं, ज्या मुलींनी बापाचा दर्जा सोडला किंवा बापाचं नातं स्वीकारलं नाही, त्या मुलींना बापाच्या इस्टेटीमध्ये इथून पुढे संपत्ती मिळणार नाही. आज बरेच प्रकरण असे असतात बघा, मुलगी घरामधून न सांगून पळून जाते, न सांगता एखाद्या मुलाबरोबर निघून जाते. इकडे बाप मिसिंगची फिर्याद देतो, मुलगी सज्ञान असते, पोलीस स्टेशनला तिला पकडून आणलं जातं आणि तिथे मिसिंगच्या फिर्यादीमध्ये तिचा जबाब स्वतंत्र नोंदवला जातो आणि तिचा जबाब स्वतंत्र नोंदवल्यानंतर ती सांगते की माझ्या मर्जीनं मी निघून गेलेली आहे, इथे माझ्यावर कोणीही दबाव आणलेला नाही, मी स्वतः निघून गेलेली आहे. त्या क्षणाला नीट विचार करा, त्या बापाची काय परिस्थिती होऊन जाते. आपली स्वतःची मुलगी असून सुद्धा तो तिथे काही करू शकत नाही. मग आता बऱ्याचदा असं होऊन जातं, प्रत्याचदा बरं का, का आम्ही मेली म्हणून सोडून दिली हे असे म्हणतात. परंतु तुम्ही मेली म्हणून सोडून दिली, परंतु तुम्ही सोडून उपयोग नाही, तिनं तुम्हाला सोडून दिलं पाहिजे. ती जेव्हा सांगते की हा हे माझे वडीलच नाही, मी यांच्या बरोबर इथून पुढे कोणताही संबंध ठेवणार नाही, यांच्या इस्टेटीतून मी कोणताही हक्क सांगणार नाही, यांचा आणि माझा आजपासून संबंध संपला, तर अशा मुलीला त्या मुलीला बापाच्या इस्टेटीमध्ये कोणताही हक्क अधिकार मिळणार नाही. जरी वारसा हक्क कायद्यानं, हिंदू वारसा हक्क कायद्याने तिला बापाच्या संपत्तीत हिस्सा असेल किंवा इतर अनुषंगिक कायद्यानं तिला हिस्सा असेल, तरी सर्वोच्च न्यायालय सांगतं की जर एकदा तिनं बापाचं नातं नाकारलं, बापाचं स्टेटस दर्जा नाकारला आणि भविष्यात ती बापाचं नाव लावणार नाही किंवा बापाचं नातं स्वीकारणार नाही, अशा परिस्थितीत त्या मुलीला बापाच्या संपत्तीमध्ये कोणताही हिस्सा मिळणार नाही. अतिशय महत्त्वाचं जजमेंट आहे. छोटं जरी असला, व्हिडिओ छोटा जरी असला तरी यात जे तत्व प्रस्थापित केलं आणि समाजावर परिणाम या जजमेंटचा किंवा समाजावर होणारा परिणाम हा दूरगामी आणि मूलगामी असल्यामुळे हे निकाल अतिशय महत्त्वाचा आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. न्यायमूर्ती कौल आणि न्यायमूर्ती सुंदरेश यांच्या बेंच पुढे हे प्रकरण चाललं आणि त्यांनी जो निकाल दिला त्याच्यामध्ये हे तत्व प्रस्थापित केलेलं आहे. माझे जे काही सबस्क्रायबर आहेत आणि जे माझे व्हिडिओ बघतात, जे शेअर करतात, लाईक करतात, त्यांचा तर मी आभारी आहे. त्यांना या व्हिडिओचा उपयोग होणारच आहे. मी पुन्हा सर्वांना एकदा विनंती करतो की माझा हा जो व्हिडिओ आहे हा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, हां सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा. पुन्हा आपण अशाच एका जजमेंटमध्ये भेटू. सर्वांचा आभारी आणि धन्यवाद.